नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील ग्राम रस्त्यांची शहराला जोडणारा रस्ता अतिवृष्टीमुळे भोगाव, इटोली, दाभा, त्रिफुलीपर्यंतचा रस्ता खड्डेमय झाला आहे. गावकऱ्यांना जिंतूरला येण्यासाठी खूप कसरत करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्याने खूप गाव जुळलेले आहेत. पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांनी गावकऱ्यांची मागणीची दखल घेऊन रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी करून रस्त्याच्या दुरुस्तीकरिता निधी उपलब्ध करून देण्याची हमी दिली. यासाठी इटोलीचे युवा नेते नागेश भाऊ तडकसे यांनी पुढाकार घेतला व 4 ऑक्टोबर 2025 रोजी स्वखर्चेने काम करत आहेत. यासाठी गावकऱ्यांनी त्यांचे सत्कार केले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेशजी दरगड, जगदीशराव घुगे, मनीष घुगे, शिवाजीराव तोडकर, गणेश नगरचे सरपंच महादेव आवटे, मांडवा सरपंच सीताराम कोकाटे या इत्यादी गावकरी मंडळी उपस्थित होते. पाहूया आपण हे रिपोर्ट.